यांना आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा माझत नाही आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा त्यामुळे जोरदार आहोत त्यांच्या या <गण> मंदिरामध्ये या ठिकाणी आजच्या या सभेला प्रमुख उपस्थिती सन्माननीय खासदार आम्ही खासदारच म्हणणार आम्ही खासदारच म्हणणार कारण जे खासदार कसे झालेत काय झालेत ते दोन्हीला आहे आपल्या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती आहे त्यामुळे बाई तुम्ही काढतात दा। गेले ते काय टिंब टिंब वगैरे हो सर्व आपल्याला माहिती आहे म्हणून आपण ते बोलूया अनुभव बो? जे गेले त्यांचं बोलायचं नाही असं आम्हाला जसं सांगितलं तसंच मी म्हणतो भाई तुमच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा संघटना राजापूर तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधण्यासाठी पुन्हा एकदा तयारीला लागायचं आहे या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाबद्दल आम्ही जास्त न बोलता आपण आपापल्या मागच्या वेळ एकदा बोललो होतो की आपापण आपापल्या वाडी आणि गावाबद्दलच बोलूया कारण मला तुम्ही जवळपास पाहिलात ना तर मी माझ्या परटवली गावामध्ये पाहिलं की एक नऊशे नऊशे चार लोक गेले असे अंशे नऊशे लोक गेले की ज्यांना काहीतरी आम्हीच दिल्याने ती ते गेले ठीक आहे राजापूर तालुका थांबणार नाही जस तावडेनी सांगितलं किंवा आता जसे आमचे नकाशी साहेब बोलून गेले आणि कोणासाठी थांबणार पण माझं एक म्हणणं आहे आपण किती दिवस दुसऱ्यांची चर्चा करत बसायची आम्हाला दिसत आहे की उद्धव साहेबांना किती खेचण्याचा संपूर्ण प्रयत्न केला जातोय हा प्रयत्न हालून आणण्यासाठी एक निष्ठा तुमच्यासारखे आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आता मगाशी जसं दादानी सांगितलं हे आता तापून उठण्याची गरज आहे कारण हे काय की येतोय कोणी जातोय ज्याच्यासाठी आपण मरतो मर, मर इथून गाड्या भरून अनुदो साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गाड्या भरून साडेचार पाच हजार मतदार राजापूरला पाठवले मुंबईवरून आम्ही काय कमी पडलो तुमच्यासाठी पण असं केल्यानंतर आम्हाला असा आदेश कोणाकडून तरी आला पाहिजे ना की आ, थोड़ा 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 जा आणि थोडा त्याच्या गाड्या म्हणून आदेश दिला जर वरिष्ठाने तर मी म्हणतो आमचा एक शाखा प्रमुख अनंत तो आम्हाला सांगायचा काय सांगतो तुळशीदास नवाडे काय सांगतो बाई जेव्हा हे चाळीस आमदार पाहले तेव्हा जर यांच्या तांगड्या कुठेतरी पकडून तोडण्यात त्या त्यांच्या गाड्या जर आम्ही पहिल्या तर तर आज पुढे जाणाऱ्या कोणाची हिंमत झाली नसती आम्ही तेव्हा काही केलं नाही आम्ही तेव्हा काही केलं नाही याचा कुठेतरी फायदा उचलला जातोय आणि हा जो दिल्लीमधून आदेश येतो किंवा इकडचा जो कोणी असेल जो महाराष्ट्राला खाण्याचा प्रयत्न करतोय त्याला एकदा अशा प्रकारचा आपला प्रसाद कोकणातला द्यावाच लागणार आहे आणि तो कुठेतरी केव्हा तरी द्यायचा वाट बघतोय हे किती दिवस करायचं नगरसेवकची निवडणूक आली आहे पुन्हा कळेल की नगरसेवक जिंकायची आहे नगरसेवक जिंकले की थोड्या दिवसांनी कळलं की हा इकडून पळाला तो तिकडून पळाला अरे त्याने एवढ्या घेतल्या ह्याना एकदा फोडल्याशिवाय बाई जाग्यावर कोण थांबणार नाही नाही काय झालं बाळासाहेबांचा चालू कुठेतरी हरवलाय हो

आणि यांना आव रात्र रात्री बारा बारा एक एक वाजता अरे नाही नाही आता आमच्या उमेदवार येत आहे आता आमच्या उमेदवार येत आहे आणि काय झालं त्याला घाबरला तुम्ही एवढे दिवस तुम्ही मस्त शान मध्ये लढत होता कोण आला रे कोण आला आम्ही बोलत होतो शिवसेनेचा वाघ आला अख्ख्या राजापूर तालुक्यामध्ये तुम्ही तुमचं नाम कमवलेलं एका फटक्यामध्ये घालून बसलात एका फटक्यात भाई कोण विचारणार नाही आणि आता जो खेळ चाललाय ना या मिशाचा आणि संपूर्ण देवेंद्र फडणवीसच्या टीमचा किंवा आमच्या मधून साहेबांनी बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी मोठा ज्याला केला तो जो काही खेळ खेळतो काय सांगतो मला हलक्यात घेऊ नका भाई हलक्यात येतो तो सांगतो आम्हाला हलक्यात घेऊ नका या दाडीवाल्याला हलका माझ्याकडे एवढे दाढीवाले आहेत आता आमच्याकडे बघा एक दाढीवाला हा दाढीवाला जो तापून उठला ना हा दाढीवाला तापून उठला तर तुला सोडणार नाही तुला ठाण्यात बनून जावं लागेल नाही पण आता आता वेळ आलेली आहे सरकार बदलले शासन बदलले नियम बदललेत म्हणून आम्ही गप्प बसतो कदाचित मीडियावाले दाखवतील की अशा प्रकारे सेना मध्ये संभाषण झालं तसं झालं पण ही एक वेळ येईल ज्या वेळेला उद्धव साहेबांचा ताम्य सुटेल ज्या वेळेला आमच्या शिवसेना नेत्यांच्या आदेश येतील आमचे जेव्हा जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आदेश देतील या पळणाऱ्यांना ुळी तोडी नाही पळून पळून सांगतो संघटना बांधणीसाठी मी एकच म्हणेन मुंबईच्या यांना धडा शिकवायचा असेल तर तुमचा वाढीतला गावातला संपर्क वाढवा वर्षातून किमान एक दोन कार्यक्रम तुमच्या मार्गदर्शनाखाली छोटे मोठे करा फक्त संपर्क प्रमुख पद घेऊन किंवा फक्त तालुका उपप्रमुख भेटले हे भेटलं ते भेटलं म्हणून घेऊन तुमची राजापूर तालुका रत्नागिरी जिल्हा मोठा होणार नाही होईल का नाही होणार म्हणून आपल्याला छोटे मोठे का होईना संपर्क वाढवा लागेल भाईच्या नेतृत्वामध्ये जिथे जिथे जायला लागेल आमचे तालुका प्रमुख सक्षम आहे मी अनिल बोर्ड साहेबांना खरंच मानतो आणि बोर्ड साहेब ज्या वेळेला राजन तालवी जाणार अशी चर्चा झाली अरे राजन तालवी पडणार तेव्हा आणि बोड चॅक पडणार पण आम्हाला शेवट पर्यंत असं बोलायला ठेवा ना नाहीतर थोड्या दिवसांनी आम्हाला कळलं की आणि बोर्ड बोडॅक बोललो आणि थोड्या दिवसांनी गेले हे तरल स्टेट फॉरवर्ड म्हणणं आमचं शिधा वा आता थांबणार नाही दाखूर तालुका जोडायचं आहे ना रत्नागिरी जिल्हात एकत्र आणायचं आहे ना पुन्हा भाईना कामदार बनवायचंय आपले सगळे आमदार आणायचे तर प्रत्येक संपर्क प्रमुखाने आपापल्या वाडीत गावामध्ये जोडायला सुरुवात करा Gioia, gioia,